मराठी भाषेसह पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. हा महत्त्वाचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने गुरुवारी घेतला. यामध्ये बंगाली, पाली, प्राकृत, आसामी या भाषांचा समावेश आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा अशी जगभरातील मराठी माणसांकडून अनेक वर्षापासून मागणी होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मराठीसह पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. नमस्कार मित्रांनो, मी तुषार स्वागत करतो परत एकदा sopa abhyas या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एखादी भाषा अभिजात कशी ठरते. यावरती आपण दहा महत्त्वाचे प्रश्न काढलेले आहेत. तर आपण या दहा प्रश्नांच्या माध्यमातून आजचा टॉपिक समजून घेऊया. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. एखादी भाषा अभिजात कशी ठरते? तर सर्वात पहिला प्रश्न, यापूर्वी किती भाषांना म्हणजेच भारतात यापूर्वी किती भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला होता? तर पर्याय आहे पाच, पर्याय नंबर दोन सहा, सात की आठ. तर मित्रांनो, याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सहा. यापूर्वी सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला होता. तर त्या सहा भाषा कोणत्या आहेत त्या आपण जाणून घेऊया. दोन हजार चार साली तमिळ या भाषेला सर्वप्रथम अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. त्यानंतर संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम आणि ओडिया अशा सहा भाषांना यापूर्वी अभिजात भाषेचा दर्जा होता. प्रश्न क्रमांक दोन आहे, मराठीबरोबरच डॅश डॅश भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. तर आता खाली चार पर्याय आहे, त्यापैकी एक कोणती भाषा आहे की ती मराठीसोबत अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे? तर याचं परफेक्ट उत्तर आहे बंगाली. मित्रांनो, आत्ता म्हणजे दोन हजार चोवीसला नुकतंच बिहार आणि उत्तर प्रदेश तसेच मध्य प्रदेशात बोलली जाणारी पाली आणि प्राकृत या भाषेंना मराठीसोबतच अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. तसेच पश्चिम बंगालमध्ये बंगाली बोलल्या जाते, तिलाही अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि आसामची आसामी. तर अशा या एकूण पाच भाषांना यावेळेस अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. प्रश्न क्रमांक तीन आहे, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी दोन हजार बारा साली महाराष्ट्र सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती? तर मित्रांनो, इथे चार पर्याय आहे. हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी तर तुम्हाला सांगणारच आहे. तर पर्याय क्रमांक एक आहे प्राध्यापक रंगनाथ पठारे, बी के मेहता, एम गाडगीळ की यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे प्राध्यापक रंगनाथ पठारे.
मित्रांनो, प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली दोन हजार बारा साली ही समिती नियोजित करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक चार आहे, भाषेला अभिजात दर्जा देण्याचे अधिकार कोणाला आहे? तर मित्रांनो, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचा पर्यायामध्ये तुम्हाला चार पर्याय दिलेले आहे. पहिला पर्याय आहे गृह मंत्रालय, केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय, मुख्यमंत्री की राज्यपाल. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय. आता केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाबद्दल तुम्हाला पुढे आणखी एक प्रश्न येईल. प्रश्न क्रमांक पाच, एखादी भाषा अभिजात कशी ठरते याचे निकष काय आहेत हे मला तुम्ही सांगायचं आहे. खाली चार पर्याय आहे आणि या चार पर्यायापैकी कोणते निकष आहेत ते मला सांगा. पहिला पर्याय आहे भाषा ही पंधराशे ते दोन हजार वर्ष जुनी असावी. दुसरा पर्याय आहे भाषेला प्राचीन प्राचीन साहित्य असावे. तिसरा पर्याय आहे दुसऱ्या भाषा समूहाकडून उसनी न घेतलेली अस्सल साहित्यिक परंपरा त्या भाषेची असावी. आणि चौथा आणि महत्त्वाचा पर्याय आहे अभिजात भाषा ही आजच्या भाषेपेक्षा निराळी म्हणजेच वेगळी असावी. तर मला उत्तर तुम्ही सांगा काय असेल. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व बरोबर. हे चारही निकष खूप महत्त्वाचे आहे आणि ह्या चारही निकषावरती अभिजात भाषा ही ठरत असते. सहावा प्रश्न आहे, केंद्रीय सांस्कृतिक मंत्री हे कोण आहे सध्या, म्हणजे दोन हजार चोवीसला केंद्रीय सांस्कृतिक मंत्री कोण आहे? तर पर्याय क्रमांक एक आहे नरेंद्र मोदी, नितीन गडकरी, श्री गजेंद्र सिंग शेखावत की अमित शहा. तर याचं उत्तर आहे श्री गजेंद्र सिंग शेखावत. मित्रांनो, सध्या श्री गजेंद्र सिंग शेखावत हे केंद्रीय सांस्कृतिक मंत्री आहे आणि यांच्याच निर्णयानं मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. आता सातवा प्रश्न आहे, कोणत्या भाषेला पहिल्यांदा अभिजात भाषा दर्जा देण्यात आला? तर मित्रांनो, पर्याय आहे संस्कृत, तमिळ, कन्नड की हिंदी. तर याचं परफेक्ट उत्तर आहे तमिळ. तमिळ या भाषेला सर्वप्रथम अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला, हे तुम्ही लक्षात ठेवा. मित्रांनो, प्रश्न क्रमांक आठवा आहे, आत्ता म्हणजेच दोन हजार चोवीसला एकूण किती अभिजात भाषा झाल्या आहेत? तर पर्याय क्रमांक एक आहे सात, अकरा, सहा की पंचवीस. याचं उत्तर परफेक्ट उत्तर आहे अकरा. मित्रांनो, एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर फायदा काय असतो हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, या कामात अनेक मराठी भाषक, विचारवंत, भाषेचे अभ्यासक, साहित्यिक व समीक्षकांचे सहाय्य झाले आहे. त्यांचे मनपूर्वक आभार. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि केंद्रीय मंत्रिमंडळाचे मनपूर्वक आभार. त्यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन खूप मोठे स्थान दिले आहे.
मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा की जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.